आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ओबीसी बांधवांची नाराजी दूर करण्यासाठी सुभाष भामरेंसह भाजप नेते भुजबळांकडे. धुळे लोकसभा संग्राम बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. नाशिक व्हायरल पोस्टचा झाला इम्पॅक्ट. धुळ्याचे माजी खासदार तथा आत्ताचे महायुतीचे उमेदवार सुभाष बाबा भामरे यांच्यावर ओबीसी बांधव नाराज झाले होते. याचे कारण म्हणजे मालेगाव सटाणा या भागात सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ लावण्यात आलेल्या बॅनरवर मंत्री छगन भुजबळ यांचा फोटो नाही. तशी पोस्ट बॅनर सोशल मीडियावर देखील जोरदार व्हायरल झाली होती आणि ही पोस्ट भुजबळ समर्थक मालेगाव संगमेश्वर येथील विशाल सोनवणे यांनी टाकली होती. तेव्हा या नाराज झालेल्या ओबीसी बांधवांचा गैरसमज दूर करण्यासाठी सुभाष भामरे, भाजप नेते सुनील आबा गायकवाड, गुलाब पगारे, गजू अण्णा देवरे आदीजण भुजबळ फॉर्मवर उपस्थित झाले होते. यावेळी समता परिषदेचे विशाल सोनवणे, महात्मा फुले जयंतीचे अध्यक्ष आशुतोष शेवाळे, मनमोहन शेवाळे अभोनकर हे देखील उपस्थित झाले होते.
काय की डॉक्टर भामरे साहेब हे धुळे मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून उभे आहेत. नाशिक जिल्ह्याचे सुद्धा दोन तीन तालुके जे आहेत त्यांच्याकडे येतात, बागलान, बाह्य मालेगाव, मध्य मालेगाव वगैरे. आणि त्यासाठी जे आहे जर सदिच्छा भेट घेण्यासाठी ते आले होते. आणि आमचे जे कार्यकर्ते जे आहेत मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्याचबरोबर महात्मा फुले समता परिषदेचे, त्या सगळ्यांची जे आहे त्यांना एकत्र बसून जे आहे त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे. आणि अधिकाधिक आपल्याला मता मताधिक्य कसं मिळेल यासाठी जे आहे ते चर्चा करण्यात मी सुद्धा आपल्या माध्यमातून हे सांगतो आहे, हा युतीचे उमेदवार जे आहे डॉक्टर हे अतिशय चांगले सदस्य आहे, चांगलं काम आहे त्यांचं, लोकांना ते मदत करत असतात, सहकार्य करत असतात. पहिल्याच वेळेला जे आहे ते त्या वेळेला तुम्हाला कल्पना आहे की ते डिफेन्स संरक्षण खात्याचे राज्यमंत्री सुद्धा राहिलेले आहेत. तर हे आपल्या सगळ्यांचे जे आहे तर अभिमान वाटावी अशी गोष्ट आहे. हे जे काही चांगले उमेदवार आहेत भामरे साहेब यांच्या पाठीमागे सगळ्यांनी उभं राहावं, पूर्णपणे ताकदीनं मतदान करावं, एवढी मी आपल्याद्वारे आमच्या सर्व चिंतक, सहकारी, कार्यकर्ते, मतदार यांना विनंती. आम्ही सगळं भामरे साहेबांबरोबर पूर्ण ताकदीनं पुढे राहणार.
पण प्रचाराला उतरणार आहात या मतदारसंघात?
तर हे तुमच्या समोर बोललो हा सुद्धा प्रचार नाही का? आहेत ना, जाणार.
आदरणीय भुजबळ साहेब आज नाशिकला आलेले होते आणि मी त्यांची सदिच्छा भेट घ्यायला आलेलो होतो आणि आमच्याबरोबर महायुतीचे सगळे कार्यकर्ते होते आणि महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं आणि साधारणतः महायुतीचा उमेदवार निवडून यावा याच्यासाठी आम्हाला आशीर्वाद दिला की त्यांचा फार ऋणी आहे आणि त्यांनी केलेल्या मार्गदर्शनप्रमाणे आम्ही सगळे कार्यकर्ते चालणार आहोत.
चला, धन्यवाद.
साहेबांची कधीची भेट घेण्याची इच्छा उमेदवार आदरणीय सुभाषबाबा भामरेंची होती, पण भुजबळ साहेब हे काही दौऱ्यावर असल्या कारणाने कालच नाशिकमध्ये भुजबळ साहेब आले आणि ही चर्चा आमची रात्री होऊन आज सकाळीच वेळ घेतली आणि या ठिकाणी आम्ही उमेदवार, समता परिषदेचे कार्यकर्ते, त्याचबरोबर आमचे भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी या ठिकाणी भुजबळ साहेबांची भेट घेतली, भुजबळ साहेबांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतला आणि भुजबळ साहेबांनी विशेष करून जे काही समता सैनिकांना आणि आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन केलं, निवडणुकीची सगळी माहिती घेतली आणि मार्गदर्शन करून आम्हाला सगळ्यांना जोमात काम करायची जी एक ऊर्जा भुजबळ साहेबांनी एक आशीर्वादरूपी ऊर्जा आम्हाला या ठिकाणी दिली. निश्चितपणे याचा आमच्यावर निश्चित मोठा परिणाम होईल आणि येणाऱ्या काळामध्ये प्रचारात हे आपल्याला सगळ्यांना खास करून दिसून येईल.
काय मालेगाव शहर तालुक्यातील ओबीसी बांधव त्याची ही चर्चा होती की ते दुखावले गेले तसं?
नाही नाही, अशी कुठंच चर्चा नव्हती. तुमच्या कानावर कुठून आली आम्हाला माहिती नाही, पण अशी काही चर्चा नाही. आम्ही सगळे इथंच आहोत, सगळे समता परिषदे भाजपचे सगळे कार्यकर्ते एकत्र या ठिकाणी आहोत. तुमच्याकडे काही चर्चा असेल तर आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला त्याचं निराकरण करता येईल.
आज आदरणीय भुजबळ साहेबांची माननीय खासदार सुभाषबाबा भामरे यांनी आज भेट घेतली. या भेटीत आज ओबीसी बांधव तसेच समता परिषदेचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. यात एक खंत व्यक्त करण्यात आलेली होती आणि गेल्या दोन दिवसापासनं जी काही सोशल मीडियावर जी पोस्ट व्हायरल करण्यात आली की आदरणीय बावनकुळे साहेबांनी आदरणीय भुजबळ साहेबांबद्दल जे काही वक्तव्य केलं की भुजबळ साहेब हे महायुतीचे ज्येष्ठ नेते आहेत आणि ज्येष्ठ नेत्यांचे जर धुळे, मालेगाव, बागलान या इथं कुठेही फोटो आढळत नाही अशी समता तसेच ओबीसी बांधवांची एक खंत व्यक्त खंत होती. ती खंत आज भुजबळ साहेबांपुढे तसेच खासदार सुभाषबाबा भामरे यांच्यापुढे मांडण्यात आली. त्याचप्रमाणे आजच्या बैठकीत आदरणीय भुजबळ साहेबांचा फोटो हा संपूर्ण धुळे लोकसभा क्षेत्रात बॅनर्स तसे पॉम्पलेट्स तसे सर्व ठिकाणी वापरण्यात येईल अशी ग्वाहीसुद्धा देण्यात आली. आणि यात एक महत्त्वाचा विषय म्हणजे आदरणीय भुजबळ साहेबांनी एक आदेश दिला की महायुतीचं पालन करत असताना या छोट्या मोठ्या काही गोष्टी जर असतील तर समस्त समता परिषदेचे जे आपले कार्यकर्ते आहेत, ओबीसी बांधव आहेत, तर यांनी महायुतीच्या या सर्व कार्यक्रमामध्ये थोडंफार दुर्लक्षित करावं असं भुजबळ साहेबांचं प्रामाणिक मत व्यक्त झालं. आणि यात महायुतीला भक्कम पाठिंबा देऊन महायुतीचे उमेदवार सुभाषबाबा भामरे यांना असंख्य मतांनी विजयी करा आणि भुजबळ साहेबांच्या या शब्दाला साथ देत समस्त ओबीसी बांधव तसेच समता परिषदेचे पदाधिकारी व आम्ही समीर भाऊ भुजबळ युथ फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते आजपासून सुभाषबाबा भामरे यांच्या प्रचारार्थ दिलेल्या भुजबळ साहेबांच्या आदेशाने तसेच समीर भाऊंच्या मार्गदर्शनाने आम्ही सर्वजण सुभाषबाबा भामरे यांच्या प्रचारार्थ उतरणार आहोत.